नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आपल्या चॅनलवरचा मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओचं नाव होतं पांडेश्वर मंदिर पांडेश्वर. ह्या व्हिडिओमध्ये आपण हे प्राचीन पांडवकालीन सुंदर असं मंदिर संपूर्णपणे दाखवलेलं होतं. या मंदिराची माझ्या मूळबुद्धीने मला जी समजलेली माहिती होती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती, तो व्हिडिओ नक्की बघा. आम्ही मंदिरातून बाहेर पडताना तिथे आम्हाला मंदिराचे पुजारी भेटले आणि त्या पुजाऱ्यांनी ह्या मंदिराची अत्यंत सुंदर माहिती आम्हाला सांगितली. ती आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त पांडेश्वर मंदिराची पुजाऱ्यांनी सांगितलेली माहिती बघणार आहोत. ती माहिती आता आपण बघूयात. तर दर्शक हो, मला जेवढी माहिती होती या मंदिराची किंवा या स्थानाची जेवढी माहिती होती मी तुम्हाला माझ्या मूळबुद्धीनुसार मला जे काय समजलं ते मी तुम्हाला सांगितलं. पण आता आपलं भाग्य, मी जे तुम्हाला आता दर्शन सुद्धा घडवलं, इथले आकाश दळवी गुरुजी आपल्याला या स्थानाची थोडक्यात माहिती सांगतायत.
नमस्कार, माझं नाव आकाश रमेश दळवी. मी या श्री क्षेत्र पांडवेश्वराचा वंश परंपरागत पुजारी म्हणून काम पाहतो. आपण आज या ठिकाणी आला आहात ते श्री क्षेत्र पांडवेश्वर म्हणून ओळखलं जातं. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी, या उक्तीप्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकता जे आतमध्ये गर्भगृहात शिवलिंग, आपण महाबली शिवलिंग, सर्वात मोठं विशाल शिवलिंग आपण या ठिकाणी पाहता. निश्चितच या महादेवाची मोठी कीर्ती आणि त्याची शक्ती किती अपरंपार आहे हे आपण या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच अनुभव घेऊ शकता. या मंदिराविषयी तसेच येथल्या पौराणिक कथानुसार मी आपल्याला या मंदिराचा इतिहास सांगतो. पांडव ज्यावेळी वनवासामध्ये होते आणि ज्यावेळी या क्षेत्रामध्ये आले वनवासात असताना, तर त्यांच्या वडिलांची पंडुराजांची पितृश्राद्ध तिथी प्राप्त झाली. साहजिकच ते पितृश्राद्ध त्या दिवसांमध्येच करणं अपेक्षित होतं. या ठिकाणी त्या पितृश्राद्धाच्या साहित्याची जम जमवाजमव करत असताना पांडवांच्या लक्षात आलं की या ठिकाणी पाण्याचं मोठं दुर्भिक्ष आहे. साहजिकच हा पर्जन्य छायेचा प्रदेश असल्यामुळे इथं पाण्याचं मोठं दुर्भिक्ष आढळून आलं. मग पाणी कसं मिळवायचं म्हणून त्यांनी देवादिदेव श्रीकृष्णांचा धावा केला. श्रीकृष्ण या ठिकाणी अवतरले. त्यांनी सांगितलं की गराडे म्हणून पश्चिम पश्चिमेकडे ज्या डोंगर रांगा आहेत त्या ठिकाणी ब्रह्मर्षी स्वतः ब्रह्मदेव तपश्चर्या करीत आहेत. तर त्या तपश्चर्या करीत असताना त्यांच्या शेजारी एक कर्कमंडलू आहे, तो अक्षय्य प्रवाही आहे ज्याच्यामध्ये सतत पाणी असतं. तर त्या कर्कमंडलूमधून आपल्याला पाणी आणावं लागेल. साहजिकच हे फार मोठं जोखमीचं आणि धाडसाचं काम आहे. तर मग पाच जणांपैकी अर्जुन पुढे आले. अर्जुन म्हटले की मी जातो आणि ते पाणी घेऊन येतो. मग श्रीकृष्णांनी सांगितलं की मी या काही बेल आणि अक्षता आपल्याजवळ देतो, त्या मंत्रोच्चाटित केलेल्या बेल अक्षता घेऊन तुम्ही या ठिकाणाहून जा आणि जिथे जिथे अडचण भासेल त्या त्या ठिकाणी या बेल अक्षतांचा वापर करा. <clears throat> अर्जुन त्या ठिकाणी डोंगर रांगांमध्ये चालत चालत जात असताना त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी एक ऋषी तपश्चर्याला बसले आहेत, त्यांच्या शेजारी एक कर्कमंडलू आहे. तर मग त्या कर्कमंडलातून त्यांच्या परवानगीविना पाणी कसं घ्यायचं म्हणून ते अर्जुन ब्रह्मर्षींची तपश्चर्या भंग करू लागले किंवा त्यांना जागं करण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु तपश्चर्येत असल्यामुळं कशाही प्रकारे त्यांची तपश्चर्या भंग होत नव्हती, ते जागे होत नाहीत. हे पाहून रागाच्या भरात अर्जुनांनी तोच कर्कमंडलू ब्रह्मर्षी ऋषींच्या शिरावरती उलटा केला. त्यांच्या जटांमधून गंगा वाहिली, ती त्यांच्या चरणाजवळ येऊन पोहोचली. खडबडून जागे झालेले तो थंड पाण्याचा प्रवाह शिरावरती असल्यामुळं खडबडून ते ब्रह्मर्षी जागे झाले आणि त्यांनी समोर पाहिलं की कोणीतरी आपल्या शिरावरती तो कर्कमंडलू उलटा केलेला आहे आणि क्रोधित नजरेने त्यांनी कटाक्ष टाकला. मग अर्जुन घाबरले. अर्जुनांनी तो कुंभ कर्कमंडलू सोडून दिला आणि तो अक्षय प्रवाही असल्यामुळे खाली पडल्यानंतर तो सतत प्रवाही असल्यामुळे सतत वाहायला सुरुवात झाली. मग तो ओघळ आणि हा ओघळ जो चरणांजवळून आला, तर ही नदी पुढे आपण हिवरे गावाच्या आसपास पाहू शकता. जी नदी वाहते ती चरणावती किंवा भोगावती असं तिला संबोधलं जातं. तर हा ओघळ पुढं वाहायला सुरुवात झाली. मग ब्रह्मर्षी अर्जुनाच्या पाठीमागे धावू लागले. अर्जुन पुढे पळतायत, ब्रह्मर्षी मागे पळतायत. अर्जुनांच्या लक्षात आलं की आपल्याला श्रीकृष्णांनी बेल आणि अक्षता दिल्या होत्या. मग बेल आणि अक्षता टाकायला अर्जुनांनी सुरुवात केली. ज्या ज्या ठिकाणी बेल अक्षता टाकायला लागले त्या त्या ठिकाणी एक शिवलिंग उत्पन्न होऊ लागलं. मग पुढे जाताना ते मागे पाहू लागले, तर मग ब्रह्मर्षी त्या शिवलिंगांची पूजा करत होते. हा जो पूजा करण्याचा काळ आहे तो अर्जुनांना अर्जुनांना पुढे येण्यासाठी वेळेचा ठरला. मग त्या ठिकाणी ते पुढे येऊ लागले. तसं तसं आज चतुर्मुखपासून, गराडेमधील चतुर्मुखपासून पांडवेश्वरापर्यंत नदी तीरावर जी जी शिवलिंग आहेत ती पांडवकालीनच आहेत. पुढे आल्यानंतर या प्रवाहाने कुंभासारखं वळण घेतलं. आजही त्या गावाला कुंभार वळण असं नाव आहे. हा प्रवाह खळखळ वाहू लागला म्हणून त्या गावाचं नाव खळद असं पडलं. वाळूमध्ये हा प्रवाह लुप्त झाला, पुन्हा प्रकट झाला म्हणून वाळुंज आणि निळुंज त्या गावाची नावं आहेत. बेल आणि अक्षतांमधला अर्जुनांजवळचा बेल संपला म्हणून बेलसर त्या गावाचं नाव आहे. पुढे कोथळे, रानमळा आणि <clears throat> नाझरे या भागामध्ये या प्रवाहाने नागमोडी आकार घेतला. नागझरी अपभ्रंश त्या गावाचं नाव नाझरे आहे. आपण मंदिराच्या प्रवेशद्वारावरून वर आल्यानंतर धर्म, भीम आणि सहदेव हे तीन मंदिरं आपल्याला शिवलिंगरूपी या ठिकाणी पाहायला मिळतात. ते तिघे जण नकुलांना म्हणाले म्हणाले नकुला आता फार वेळ झाली, अर्जुन कुठे आलाय तर पाहून ये. तर नकुलांनी एक दोनशे मीटर अंतरावरती पडलेल्या जीर्ण अवस्थेत शिवलिंगरूपी नकुलांचं वास्तव्य आहे. त्या मंदिरापासून नकुलांनी हाक मारली, अर्जुना कुठे आलायस? मग अर्जुनांनी त्यांना सांगितलं मी जवळ आलोय. तर आजही त्या गावाचं नाव जवळ अर्जुन असं आहे. पुढे आल्यानंतर हे सर्वजण या ठिकाणी एकत्रित झाले. साक्षात श्रीकृष्णांना पाहिल्यानंतर ब्रह्मर्षींचा राग शांत झाला. सा श्रीकृष्णांनी ब्रह्मर्षींची समजूत घातली. एवढं मोठं पवित्र धर्मकार्य आपल्या पौरोहित्याखाली पार पडावं, कदाचित ही सर्वांचीच इच्छा असेल. मग पांडवांच्या समवेत श्रीकृष्णांच्या उपस्थितीत आणि ब्रह्मर्षी ऋषींच्या पौरोहित्याखाली या ठिकाणी यज्ञयाग झाला आणि ते पितृश्राद्ध या ठिकाणी संपन्न झालं. देवदेवतांना आमंत्रित करण्यात आलं आणि या ठिकाणी मोठा यज्ञविधी सोहळा पार पडला. हे सर्वश्रुत असावं, सर्वज्ञात असावं म्हणून बेल आणि अक्षतांपासून या पांडवांनी, श्रीकृष्णांनी आणि ब्रह्मर्षींनी हे स्वयंभू मोठं शिवलिंग या ठिकाणी आपल्याला उत्पन्न झालेलं पाहायला मिळतं. साहजिकच हे स्वयंभू शिवलिंग आहे. इतर शिवलिंग शिवलिंगांपेक्षा हे शिवलिंग फार वेगळ्या स्वरूपाचं आहे, ज्यांना खाली आसन आहे, गादी आहे आणि दगडी मंचक आहे. आपण पाहू शकता मंदिराची रचना तीन कालखंडामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. आतील मुख्य गर्भगृह आणि मध्यम गर्भगृह हे चुन्याच्या बांधकामामध्ये असल्याचं पाहायला मिळतं आणि बाहेरचं जे मंडप आहे, दगडी मंडप आहे, सभा मंडप, तो हेमाडपंथी असल्याचा आभास होतो. आजूबाजूचा परिसर जो आहे तो अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये जीर्णोद्धारित केलेला आहे. ज्या फार मोठ्या शिवभक्त होत्या, त्यांनी हजारो मंदिरे भारतातली जीर्णोद्धारित केली, त्यापैकीच हे एक मंदिर आहे. मुघलांच्या आक्रमणामुळे काही ठिकाणी या मंदिराची तोडफोड झालेली आहे आपल्याला आढळून येते. जय विजय आत आल्यानंतर जे जय विजय प्रतिकृती आहेत त्या भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. नंदी मंडपाचं एक मुख्य वैशिष्ट्य आहे. शिवलिंगाच्या पासून किंवा त्या मंदिरापासून नंदीचं मंदिर हे वेगळ्या धाटणीचं आहे, वेगळ्या स्वरूपाचं आहे आणि ते शिवलिंगाच्या मंदिरापासून लांब अंतरावर आहे. सहसा असं कुठेही आढळून पाहायला मिळत नाही. शेजारी गणपतीचं मंदिर आहे. या ठिकाणी या क्षेत्राला गणेश गया असं सुद्धा म्हटलं जातं. गणपतीच्या शेजारी त्यांची अठरा पदं आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणीच हे पिंडदान झालं असंही संबोधलं जातं. गणपतीच्या मंदिराच्या मागे विश कुंती मातेचे मंदिर आहे. सहसा कुंती मातेचे शिळारूपी मंदिर हे आपल्याला कुठेही आढळून येत नाही. अत्यंत शांत, निसर्गरम्य आणि पवित्र असा हा परिसर आपल्याला या ठिकाणी अनुभवायस मिळतो. या ठिकाणी जो भव्य वटवृक्ष आहे तो फार जुना आहे. तो किती जुना आहे हे आतापर्यंत कोणालाही सांगता आलेलं नाही. आपण एकदा या ठिकाणी या मंदिराला भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
गुरुजी, खूप सुंदर तुम्ही माहिती सांगितलीत आम्हाला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार करतो. तर दर्शक हो, आमचं आणि तुमचं सुद्धा महाभाग्य की इथले पुजारी आम्हाला भेटले आणि त्यांनी इथली अतिशय सुंदर माहिती आपल्याला सांगितली, जी आता आपण ऐकलीत. आशा करतो की ही मंदिराची सुंदर माहिती तुम्हाला आवडली असेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता अशाच कुठल्या तरी पुढच्या सुंदर मंदिरामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.